आमदार अभिमन्यू पवार यांचे विजयाचे फटाके फोडून जल्लोषात स्वागत. हा विकास कार्याचा विजय. औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या विजयानिमित्त कासार शिरसीसह मदनसुरी, कासार, बालकुंदा, सरवडी या भागातील नागरिकांनी त्यांच्या विजयानिमित्त ठिकठिकाणी फटाके फोडत विजय मिरवणुका काढत जल्लोष साजरा केला. कासार शिरसीसह या भागातील अडुसष्ट गावात आमदार पवार यांना या निवडणुकीत मतदारांनी अभूतपूर्व सहकार्य केले. त्यांच्या विजयानिमित्त कासार शिरसी शहरात कार्यकर्त्यांनी शहरातून विजय मिरवणूक काढली. यात कासार शिरसी, शिरशीवाडी, कोराडी, कोराळवाडी येथील तरुणांनी आपला सहभाग नोंदवत जल्लोष केला. हा केवळ आमदार पवार यांचा विजय नसून या भागातील विकास कार्याचा विजय असल्याची भावना या प्रसंगी अनेकांनी व्यक्त केली. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी चंद्रशेखर केंगार, लातूर.
लोकनायक न्यूज.